या रे या सारे या, वसुंधरेचे जतन करूया. ज्या मातेने दिला आपणास आसरा, तिच्या संवर्धनाची जबाबदारी घेऊया. जय सियाराम. मी राधिका प्रकाश कंक आपणा सर्वांचे या वसुंधरा पायदिंडीमध्ये मनपूर्वक स्वागत करते. आपण पाहत आहात वसुंधरा पायीदिंडी 2025, जी निघाली आहे उपपीठ मुंबई वसई या ठिकाणाहून दिनांक 4 ऑक्टोबर 2025 आणि आज दिनांक 18 ऑक्टोबर 2025 या वसुंधरा पायदिंडीचा तब्बल 15वा दिवस आणि आपण पाहत आहात या दिवसाचे पहिले सत्र. आपणा सर्वांनाच माहीत आहे की मानवी जीवन हे पूर्णतः नैसर्गिक संसाधनांवर अवलंबून आहे, त्यामुळेच त्याचे संवर्धन करणे ही सुद्धा आपली जबाबदारी आहे. या उद्देशानेच पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य यांच्या दिव्य प्रेरणेतून ही वसुंधरा पायीदिंडी नाणीजधाम या ठिकाणी निघाली आहे. मागील काही दिवस आपण या वसुंधरा पायदिंडीमध्ये सहभागी होऊन या वसुंधरा पायदिंडीचा आनंद घेतला, त्याचप्रमाणे आज सुद्धा आपण या वसुंधरा पायदिंडीमध्ये सहभागी होणार आहोत. चला तर मग, जय सियाराम. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा. या गीतातील ओळीप्रमाणे या दिवसाची सुरुवात सुद्धा काकडा आरतीने करण्यात आली. सूर्योदय होताच एक सोनेरी चमक संपूर्ण सृष्टीत पसरली. जसजशी सूर्यदेवाची सोनेरी कोवळी किरणे भूमातेला स्पर्श करू लागली, तसतशी या भक्तगणांची पुढील प्रवास करण्याची लगबग सुरू झाली. वातावरणात काकडा आरतीचे लहरणारे सूर, शरीराला अगदी हळूवार स्पर्श करणारी हवा, यामुळेच वातावरण अधिकच सुंदर आणि मनाला प्रसन्न करणारे होते.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
गुरुचरणाची सेवा म्हणजेच परब्रह्माची सेवा होय. सर्व तीर्थ ज्या ठिकाणी आहेत ते स्थान म्हणजेच गुरुचरण. सकाळी प्रस्थान करण्याअगोदर जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे पूजन पुरोहितांद्वारे शास्त्रोक्त पद्धतीने षोडशोपचारे यजमानांच्या हस्ते करण्यात आले.
नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली
मंगलमय वातावरणात धूपारती संपन्न करण्यात आली.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी
दिंडीचे प्रस्थान होण्याच्या आधी चहापानाची उत्तम सोय या ठिकाणी दिंडी प्रशासनाद्वारे करण्यात आलेली आहे. गुरुचरणाचा स्पर्श होताच अंतःकरण शुद्ध होते आणि मन निर्मळ होते. गुरुचरण एवढी पवित्र जागा या भूतलावर कुठेच नाही. म्हणूनच आपण दर्शन घेत असताना सुद्धा चरणांना स्पर्श करतो. अशा या श्री गुरूंच्या सिद्ध पादुका पुष्पांनी सुशोभित केलेल्या रथामध्ये विराजमान करण्यात आल्या व या दिंडीने पुढील नियोजित स्थळी प्रस्थान केले.
जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरये अमृतकलशहस्ताय सर्वमयनाशाय त्रैलोक्यनाथाय श्री महाविष्णवे नमः. आजच्या दिवसाची विशेषता म्हणजेच भगवान धन्वंतरी यांची जयंती ही धनत्रयोदशी म्हणून साजरी केली जाते, जो दिवाळीतील दुसरा दिवस आहे. हे अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला येते आणि या दिवशी भगवान धन्वंतरींची पूजा केली जाते, जे आयुर्वेदाचे जनक आणि देवांचे वैद्य मानले जातात. पौराणिक कथेमध्ये सांगितले आहे, इंद्र जेव्हा असुरांना घेऊन समुद्रमंथन करत होते तेव्हा 14 रत्ने निघाली. त्यापैकी एक म्हणजे विष्णू अवतार देव धन्वंतरी होय.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
या वसुंधरा पायदिंडीमधून जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या विचारांची, त्यांच्या शिकवणीची खरी ओळख आपणास अनुभवयास मिळते. या वसुंधरा पायदिंडीमधून आपणास अनेक गोष्टी शिकण्यास मिळतात. पायदिंडी हा केवळ धार्मिक प्रवास नसून एक सामाजिक बंधन आहे. जात-पात, गरीब श्रीमंत असा भेदभाव न करता सर्वजण एकत्र येऊन सामाजिक बांधिलकी जपताना आपणास दिसतात. पायदिंडीमुळे भक्तांना आत्मिक समाधान लाभतेच, त्याचबरोबर सामूहिकतेचा आनंद आणि ईश्वरभक्तीची गोडी अनुभवयास मिळते.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी
काही अंतर पार केल्यानंतर ही वसुंधरा पायदिंडी येऊन पोहोचली आहे रंगीला धाबा नांदगाव, हरेकरवाडी, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी. या ठिकाणी अल्पोपहाराची उत्तम सोय करण्यात आली होती व हे अन्नदान केलेले अन्नदाते आहेत सुवर्णा धोंडू शिगवण. अन्नदात्याचे मनापासून कौतुक.
नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
वसुंधरेवरील संसाधनांचा होत चाललेला ऱ्हास कमी होण्यासाठी प्रत्येकानेच पुढाकार घेणे गरजेचे आहे. जास्तीत जास्त झाडे लावणे व त्यांची काळजी घेणे, जंगलतोड थांबवणे व नष्ट झालेली जंगले पुन्हा निर्माण करणे. प्रत्येकाने एक झाड ही सवय लावणे गरजेचे आहे. तसेच प्लास्टिकचा वापर बंद करून कापडी पिशवी वापरणे, पुनर्वापर होणाऱ्या वस्तूंचा वापर करणे, पावसाचे पाणी साठवणे तसेच पाण्याचा अपव्यय न करणे. पृथ्वी मातेचे संवर्धन झाले तरच आपण आपले जीवन सुखपूर्ण व्यतीत करू शकू. यासाठीच निसर्गाशी मैत्री करणे गरजेचे आहे. यामुळेच एक व्यक्ती एक झाड ही संकल्पना प्रत्येकानेच हाती घेऊन एक झाड लावले पाहिजे व तसेच ते जगवले पाहिजे, तरच आपण आपले जीवन चांगल्या प्रकारे जगू शकू.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
विश्वातील समस्त चेतना, सृष्टी रचना ही उद्देशहीन किंवा निरर्थक नसते. वाळूच्या सूक्ष्म कणापासून ते प्रचंड पर्वतांपर्यंत, शेवाळवर्गीय वनस्पतीपासून ते अतिविशाल वटवृक्षापर्यंत प्रत्येकाच्या अस्तित्वाचे काही ना काही प्रयोजन असते. प्रत्येकजण प्रकृतीच्या नियमानुसार आपले कार्य करत असतात. ही वसुंधरा आपणा सर्व जीवजंतूंना धारण करते. आपणासारख्या प्राण्यांना, वनस्पतींना, विशाल पर्वतांना, नद्या, सागरांना धारण करते. आपले संरक्षण व पालनपोषण करते. विशाल पर्वत हे आपणास धैर्यशीलतेची शिकवण देतात. नद्या ह्या गतिशीलता व निर्मलता शिकवतात. वनस्पती आपल्याला धनधान्य, औषधी व प्राणवायू देऊन परोपकाराची शिकवण देतात. धरती ही सहनशीलतेचे मूर्तिमंत उदाहरणच. अशी ही वसुंधरा आपल्या सर्वांना सामावून घेते. म्हणूनच तिच्या संवर्धनाची जबाबदारीसुद्धा आपणच घेतली पाहिजे.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
जनजागृतीचा संदेश.
देणारी ही वसुंधरा पायदिंडी आता येऊन पोहोचली आहे ड्राईव्ह इन लॉन्स, धामणी, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी. ढोलताशांच्या गजरात तसेच पुष्पांचा वर्षाव करत सुवासिनींद्वारे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्धपादुकांचे अतिशय जल्लोषात स्वागत करण्यात येत आहे.
जय जय योगिया.
पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्धपादुका संतपीठावर विराजमान करण्यात आल्या.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया
यजमानांच्या हस्ते शास्त्रोक्त पद्धतीने षोडशोपचारे पूजन करण्यात आले.
राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली
याच ठिकाणी महाप्रसादाची उत्तम सोय करण्यात आली होती. जेवण अन्नदाते आहेत स्मिता नागावकर, त्यांचे मनापासून कौतुक.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंत
पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य प्रेरणेतून ड्राईव्ह इन लॉन्स, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी सकाळी 11:30 Shri Vinod Krishna Salvi, drive in lawns manager तसेच इतर कार्यकर्ते यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले.
नाथ.
जय सियाराम. तर अशा प्रकारे आपण पाहिले हे आजच्या दिवसाचे पहिले सत्र. चला तर मग अल्पशा विश्रांती घेऊया आणि पुन्हा भेटूया दुसऱ्या सत्रात. जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीज.